नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त असाल आणि मी तुमच्यासाठी छान छान रेसिपीज घेऊन येते. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि मेन गोष्ट म्हणजे आज मी बनवणार आहे भाजी तांदळाची. तांदळाची भाजी जास्त करून इकडं सिटीकडं मिळत नाही आणि म्हणजे मिळली तर क्वचित कुठं तर. आणि आज आम्हाला सहज मार्केटमधून येता येता दिसली तर ते मी पटकन घेऊन आले. आणि त्यानंतर आता तांदळाच्या भाजीची आपण रेसिपी बघूत. तर मी इथं तांदळाच्या भाजीला 2-3 वेळा छान असं धुवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर म्हणजे तांदळाच्या भाजीत माती खूप असते, त्यामुळं तांदळाच्या भाजीला खूप छान धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर मी एक लसणाचा पूर्णपणे गड्डा म्हणजे सोलून घेतलेला होता. आणि त्यानंतर तो लसणाचा गड्डा बारीक बारीक, एवढा पण बारीक करायचा नाही, थोडा म्हणजे मोठा मोठा ठेवायचं आणि बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं पाहू शकता आता आपण तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम करून झालं की आपण त्याच्यामध्ये लसूण घालायचा. जोपर्यंत लसूण असा म्हणजे खूप छान परतला जात नाही तोपर्यंत त्याला परतत राहायचं, कारण जेवढा छान लसूण तेलामध्ये भाजला जाईल तेवढी छान भाजीला पण चव येते. आणि मी तर गावी गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे मी दुसरं भलं म्हणजे गावाकडे गेल्यावर असं नाही का एवढ्या दिवसातून आली तेवढ्या दिवसातून आली, चला चिकन आणू मटन आणू, असं काय नाही. मी तर शेतामध्ये पहिल्यांदा तर तांदळाची भाजी शोधते आणि तेच म्हणजे तेच करून द्या मला असं मी बोलत असते घरी. आणि तांदळाची भाजी आपण जेवढी म्हणजे खाईल तेवढी जास्त भाकर त्याच्या तांदळाच्या भाजीसोबत भाकर पण खूप बक्कळ जाते, म्हणजे एकच्या ऐवजी दोन. तर पाहू शकता इथं आपला लसूण म्हणजे तेलामध्ये खूप छान तळलेला आहे. आणि आता त्यात मी भाजी टाकणार आहे तांदळाची. आणि तांदळाच्या भाजीला छान असं परतून घ्यायचं, म्हणजे भाजी परतली गेली ना मग पाणी पूर्णपणे म्हणजे आटून जातं तांदळाच्या भाजीमध्ये.